नमस्कार, आज आपण पुणे येथे बाणेर येथे असलेले सोमेश्वर मंदिर बघणार आहोत. हे मंदिर जवळपास साडेतीन एकरमध्ये आहे. सुमारे नऊशे वर्ष पुराणे हे मंदिर आहे. येथील महादेवाची पिंड ही स्वयंभू पिंड मानली जाते. मंदिराच्या सुरुवातीला गणेश मंदिर, त्याच्याच मागच्या साईडला हनुमान मंदिर व बाजूला काळभैरवनाथाचं मंदिर आहे. हे मंदिर राम नदीच्या काठावर वसलेले आहे. बाणेर या परिसरात हे मंदिर साडेतीन एकराच्या जवळपास एरियामध्ये हे मंदिर आहे. याच्या गाभाऱ्यामधील गेल्यानंतर सुरुवातीला इथे नंदी व गणेशाचं दर्शन घेतलं जातं. त्यानंतर पुढे गेल्यानंतर इथे स्वयंभू असलेले महादेवाची पिंड आहे. सध्या तिथे दर्शन हे दुरूनच दिले जाते. हे बघा, याच मंदिरामध्ये बाहेर आल्यानंतर बारा ज्योतिर्लिंगाच्या मंदिराच्या आकृती इथे साकारलेल्या आहेत. हुबेहूब प्रत्येक मंदिर जशाच तसे इथे बनवलेले आहे. बारा ज्योतिर्लिंगाचे पूर्ण मंदिराचे इथे नाव व त्याची कलाकृती तुम्हाला बघायला मिळेल. अतिशय सुंदर असे हे मंदिर बनवले आहेत. हे बघा, हे केदारनाथचं मंदिर आहे. असेच बारा ज्योतिर्लिंग इथे तुम्हाला एकाच वेळीस बघायला मिळेल. मंदिरातून बाहेर पडताच त्याच्या साईडला इथे ग्राम संस्कृती उद्यान असे एक उद्यान आहे. अतिशय सुंदर असे हे उद्यान आहे. यामध्ये मुलांना आधीच्या काळात संस्कृती कशी होती हे पूर्णपणे दाखवले आहे. सुरुवातीलाच इथे एंट्रन्सला हे बघा, स्वागतासाठी दोन स्टॅच्यू आहेत.
मुलांनी नक्की व्हिजिट करावा असं हे ग्रामसंस्कृती उद्यान आहे. याच्यामध्ये आपली संस्कृती म्हणजे पहिले लोहार कसे होते, चांभार कसे होते, वाणी, जुने बाजार कसे बसायचे, जुनाची शाळा कशी होती, हे सर्व अतिशय सुंदरपणे दाखवलेले आहे. चला व्हिडिओमध्ये आता आपण डिटेलमध्ये बघूया.
हम्म. हो हो. ते झालं आपलं, इकडे जायचं. घेतला घेतला, हे मगाच घेतलं. आता इकडे आणि मग.
जायचं अक्षू मध्ये मध्ये जाते का मंकी जवळ?